ग्रह नक्षत्र एका ठराविक वेळेनंतर आपले स्थान बदलत असतात. या स्थान बदलातून विविध योग जुळून येत असतात. आज चंद्र वृषभ राशीत संक्रमण करतोय. चंद्राच्या या संक्रमणानं वृषभ राशीला आज रवी, बुध, शुक्र, गुरु आणि हर्षल या पाच ग्रहांची युती तयार झाली आहे. या बुधादित्य योगानं येणारा काळ सिंह, कन्या, तूळ आणि वृश्चिक राशीसाठी कसा जाणार ते पाहूया. सिंह राशीच्या लोकांसाठी येणारे दिवस हे संमिश्र फलदायी असणार आहेत. बौद्धिक क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या व्यक्तींना प्रकाशन, साहित्यिक यांच्याकरता आनंदी दिवस आहे. मन प्रसन्न राहील. नवनवीन कल्पना सुचतील आणि त्या अंमलातही आणाल. त्यातून आर्थिक स्रोत वाढेल. नोकरीत नेहमीच्या पद्धतीनं काम न झाल्यानं कामाची पद्धत बदलावी लागेल. तुमचे विचार घरातील व्यक्तींच्या गळी उतरवण्याचा प्रयत्न कराल. विद्यार्थ्यांनी मनात शंका ठेवू नये. मनातील संभ्रम दूर ठेवा. अपत्य जीवन सुखी राहील. विद्यार्थ्यांना परदेशात शिक्षणाची संधी मिळू शकेल. नवीन व्यापार कामकाज प्रारंभ करण्यासाठी उत्तम दिवस आहे. आरोग्य उत्तम राहील. नवीन घर, वाहन खरेदीस अनुकूल दिवस आहे. कन्या राशीतील लोकांसाठी येणारे दिवस हे थोडेसे सामान्य असतील. कमाईमध्ये वाढ होण्याचे योग बनतील. तुमची आर्थिक स्थिती उत्तम होईल. आपल्या धैर्याच्या प्रती सजग राहण्यासाठी आवश्यकता आहे. सवलतींचा उपयोग योग्य कारणाकरताच करावा. अनिष्ट चंद्रभ्रमणात मनातील संशयवृद्धी वाढेल. भावनेवर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. अनैतिकता वाढीला लागेल. नोकरी मात्र बदल करण्याचा विचार करत असाल तर बदलाची शक्यता आहे. मनावरचा संयम कमी होऊ शकतो. शासकीय कामकाजात अडचणी आणणारे दिनमान राहील. मित्रमैत्रिणींसोबत आर्थिक व्यवहार काळजीपूर्वक करा. भावंडांसोबत वादविवाद टाळा. व्यावसायिक स्पर्धेत अपेक्षित सहकार्य मिळणार नाही. निरर्थक कामात वेळ वाया घालवाल. तूळ राशीच्या लोकांसाठी ज्येष्ठांनी घेतलेले निर्णय लाभदायक ठरतील. वडिलोपार्जित स्थावर मालमत्तेचे प्रश्न मार्गी लागतील. मान प्रतिष्ठा वाढवणारे दिवस येणार आहेत. माने आणि अहंकारी वृत्तीचा त्याग करा. ध्येय निश्चित करा. वरिष्ठांचं मार्गदर्शन घ्या. यश निश्चित लाभेल. नोकरीत वरिष्ठांची मर्जी प्राप्त कराल. नवीन कल्पना नक्की मांडा. तुम्हाला सहकार्य लाभेल. व्यापारी वर्गाकरता आकस्मिक धनलाभ होईल. विदेश भ्रमणाचा योग आहे. प्रवासातून आर्थिक लाभ घडतील. पोलीस, सैन्यातील व्यक्तींकरता पदप्राप्ती, मानसन्मान वाढीला लागेल. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी येणारे दिवस हे अत्यंत लाभदायक आहेत. जुने कर्ज परत मिळेल. विवाह जुळतील. भाग्योदयासाठी उपयुक्त वातावरण तयार होईल. भावंडांची योग्य साथ मिळेल. तुमच्यासमोर नवीन व्यवसायाचा प्रस्ताव येतील. युवकांना काळ अतिशय अनुकूल आहे. नवीन संधी तुम्हाला मिळणार आहेत. सौभाग्य योगात वृद्धी होईल. आर्थिक बाबतीमधील प्रकरणं सुरळीत पार पडतील. कर्ज मंजूर होईल. नोकरीत उपयुक्त चर्चा घडतील.
सतत टाळत असलेलं काम पूर्ण होण्याचा योग आहे. व्यापारातील विस्ताराच्या दृष्टीनं केलेल्या उपाययोजना यशस्वी व्हाल. कलाक्षेत्रातील व्यक्तींना नवीन संधी व मानधनात वाढ होईल. संततीच्या प्रश्नामध्ये निर्णायक यश मिळेल.